तर आमच्यावर बाहेर येऊन दगडफेक केली. बाया आमच्या पोऱ्यावर पाणी फेकले, फेकून मग मधी पाणी पाऊस फेकले. मग मुलाला असं मधी कोचून येऊन मुलाला असं कोपराने हाणले.
दगडफेक केलेले आहे.
काढलं तर असंच करायचं, काढलं तर असंच करायचं. आम्ही कुण्या प्रकारनं जयंती काढायची? का आमच्या येतात समोर ते? आम्ही काय त्याच्या चल्या काय वाटत चल्या काय त्याला काय म्हणाले करण्याची, पाणी टाकण्याची बायलेक्यावर बायावर, हा त्यानं शिट्ट्या मारण्यावर काय गरज आहे?
काय विचार करून आलते की त्यानं नेमकं पहिलं दोन वर्षापासून असा करू लागते छळ, तर महाग टाकले आम्ही. मध्ये शिरले की ढकाबुकी ढकाबुकी करण्यानं मध्ये हंगामाच करून टाकले.
रिपब्लिकन सेनेच्या लेटर पॅडवर आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. त्यांना तात्काळ अटक करून त्यांना कसं शासन कडक करता येईल. आम्ही एक दोन दिवसामध्ये
आहेत सात आरोपी अतिशय मोकाट फिरत आहेत. या पोलीस प्रशासनाला त्या आरोपी कुठे आहेत हे माहीत आहे, पण हे काम या ठिकाणी घालण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होतंय की काय असा प्रश्नचिन्ह आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर पडत. दुसरा जातीवादी गुंड आहे, ती प्रवृत्ती येणाऱ्या काळात निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याची गरज पोलीस प्रशासनाच्या वतीनं तात्काळ घ्यावी.
आमच्या मिरवणुकीमध्ये घुसून महिलांच्या साईडने नाचण्याचा प्रयत्न केला आणि वेगवेगळी भाषा वापरून वेगवेगळ्या पद्धतीने चाळे नखरे करत होते. घराचं काम चालू होतं, तिथल्या विटा उचलल्या आणि डायरेक्ट मारायला सुरुवात केली. त्यामध्ये आमच्या समाजातील दहा बारा मुलं जखमी झालेली आहेत. त्यांना
जय भीम मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड, ABN four आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह मध्ये तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी सध्या आहे नांदेड जिल्ह्यातल्या कंधार येथील पोलीस स्टेशन मध्ये. तुम्ही बघू शकता माझ्यासोबत ही जी मंडळी आहे का आलेली आहे पोलीस स्टेशन मध्ये हे बघणं खूप महत्वाचं आहे. कारण एकोणतीस एप्रिल रोजी नांदेड जिल्ह्यातल्या रुई या गावामध्ये विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत असताना काही समाजकंटकांनी त्या भीम जयंतीच्या मिरवणुकीवर दगडफेक हल्ला केलेला आहे असं मंडळींचं म्हणणं आहे. नेमकं काय घटना झाली आहे मी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेक महिला माझ्या सोबत असणार आहेत, काही आंबेडकरवादी प्रेमी, त्याचबरोबर काही मान्यवर पदाधिकारी सुद्धा माझ्या सोबत आहेत. काकू, काय झालं होतं, तुम्ही कुठून आलात, काय नेमकं मला मी तुम्हाला विचारतोय, थांबा जरा तुम्ही एक मिनिट, तुम्ही कुठून आलात मला एक सांगा.
रुईहून आले साहेब.
काय झालं होतं, काय कशासाठी आलात इथं,
आम्ही हो का आम्हाला दगडफेक केली.
कशावर कशावर दगडफेक केली, कशासाठी कशासाठी?
जयंतीला मिरवणुकीला गेल्या होत्या, मिरवणूक घेऊन गेल्या, शांतपणाने गेल्या, चांगल्या व्यवस्थितपणाने गेल्या, तर आमच्यावर बाहेर येऊन दगडफेक केली. बाया आमच्या पोऱ्यावर पाणी फेकले, पाणी मार फेकून मग मधी पाणी पाऊस फेकले. मग मुलाला असं मधी कोचून येऊन मुलाला असं कोपराने हाणले. आणि इटा फेकतात, घर मोरी हे बांधकाम चालू होतं, त्याचा बांधकामामध्ये येऊन दगडफेक केले, इटा फेकून मारले, असं केले बघा साहेब.
तर ही होती या मंडळीपैकी एका महिलेची प्रतिक्रिया. अजूनही काही महिलांकडे जाणार आहे, तुम्ही समोर यायचं, तुम्ही इथं कशासाठी आलात हे मला सांगा.
आम्ही इथं आमच्या मिरवणुकीमध्ये हल्ला झाल्यामुळं आम्ही इथं आले.
किती तारखेला असते तुमच्या गावची जयंती?
आमचे सव्वीसला असते, सव्वीसला असले, मात्र हे मतदानामुळं मागं घेतले, समोर ढकललेले आहे. मग पुढे झाल्यामुळे त्या लोकांनी मिरवणुकीमध्ये महिला महिलामुळे याने दगडफेक केलेली आहे.
एकूणच जर पाहिलं तर महिला जी आहे, प्रकार काय घडलेला आहे हे सांगता सुद्धा येत नाही, अशी इथल्या महिलांची परिस्थिती आहे. कारण अनेक अजून काही महिला असणार आहेत. काय काय सांगायचं नेमकं तुम्हाला, कशी घडली घटना ती?
कशी घटली घटना म्हणता काय सांगा, त्याचं तर जवळ तसंच व्हायला. कवा बी आम्हाला जयंतीच काढू देणार झाले तर काढलं तर असंच करायचं, काढलं तर असंच करायचं. आम्ही कुण्या प्रकारनं जयंती काढायची? का आमच्या येतात समोर ते? आम्ही काय त्याच्या चल्या काय वाटत चल्या काय त्याला काय म्हणाल्या? हा, त्याचा समाज झाला म्हणून आमचे लेकरं चालेल काय त्याच्या समाजामध्ये? आमच्या का ते ना महाग लागायला? आम्हाला दुसरं काय म्हणणं नाही, आम्हाला याच्यामध्ये आमचं आम्हाला सरकारी करू.
काकू मला सांगा, गावची जयंती म्हटलं, तुमच्याकडे येणार आहे मी, गावची जयंती म्हटल्यानंतर सार्वजनिक असते, मग त्या त्या सार्वजनिक जयंतीमध्ये सगळ्या जाती धर्माचे बांधव असतात ना?
हा असतात ना, असतात तर ते व्यवस्थित राहा ना.
काही नाही, एवढं
दगडफेक करण्याची, पाणी टाकण्याची बायलेक्यावर बायावर, हा त्यानं शिट्ट्या मारण्यावर काय गरज आहे?
शिट्ट्या मारणं, पाणी पाऊस फेकणं.
हा, त्यानं सरकारी करावं ना, आम्ही बी करावं तेही बी करावं, बरोबर आहे ना? हा, त्यानं असं का करतात?
काकूकडे जाणार आहे मी. काकू तुम्हाला काय सांगायचं सविस्तर?
मला
तुम्ही काकूशी बोलताना तुम्ही बोलत होता ना, काय झालं नेमकं आता सांगा ना. काकू बोलत असताना तुम्ही सांगत होता व्यवस्थित, काय झालं नेमकं? नाही नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तुम्ही साजरी करत होता, काय झालं त्या जयंतीमध्ये?
आम्ही शांततापणानं आमची मिरवणूक निघाली. मग ते जाता जाता दुसरे मुलं त्या जातीचे आले ना, मधी घुसून म्हणजे पोरी नाचू लागल्या, पोरी नाचू लागल्या ना, नाच आता खुशीनं नाचतो नाचत खेळत जाऊ लागले. मग त्याच्यामुळं ते पाणी पाऊस फेकले, आधी पाणी पाणी फेकले, शिट्या मारू लागले, हिडव करू लागले. आमचे माणसं बकळ सांगले की शांतता नका बाबा, तुम्हाला जर नाचायचं असेल तर तुम्ही शांतपणाने येऊन नाचा, तुम्ही असं काही करू नका, असा छळ करू नका बायामध्ये. आणि या नाचायचं असेल तर आमच्या गड्यामध्ये येऊन नाचा की, आणि तुम्ही बायामध्ये का घुसाल्या, लेकरामध्ये का घुसाल्या असं म्हणले. तर त्याच्यामुळे ते आले, त्यानं नेमकं काय विचार करून आले ते की काय विचार करून आले ते की त्यानं नेमकं पहिलं दोन वर्षापासून असं करू लागले छळ, तर मागं टाकले आम्ही. मग पुन्हा मध्ये शिरले की ढकाबुकी ढकाबुकी करण्यानं मध्ये हंगामाच करून टाकले.
नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातील रुई या गावची ही घटना आहे. नांदेड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन नेमकं काय करतं हे पाहणं महत्वाचं आहे. माझ्यासोबत आणखी काही पुरुष मंडळी सुद्धा असणार आहेत. अनिल शिरसे रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत ते, आपण त्यांच्याकडे थेट जाणार आहोत. नेमका काय प्रकार झाला होता आणि तुम्हाला कसं समजलं, काय भूमिका आहे पुढची?
आम्हाला आज या ठिकाणी रुईया रुईमधून आमचे रिपब्लिकन सेना असेल, आमचे समाज बांधव असेल, त्यांचा फोन आला की एकोणतीस तारीख या एकोणतीस तारीख त्या दिवशी रुई या ठिकाणची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती आणि त्या जयंतीमध्ये जे काही मुख्य रस्ता ग्रामपंचायतच्या समोरून जी बाबासाहेब आंबेडकरांच्या चलचित्राची जी काही मिरवणूक होती त्या मिरवणुकीमध्ये त्या गावातील काही समाजकंटकांनी हा ध्वज घेऊन आणि जे काही आमच्या माता भगिनी महिला त्या मिरवणूकच्या बाबासाहेबांच्या मिरवणूकच्या जे सोबत होत्या पाठीमागं आणि जे काही समाजकंटक आहेत ते भगवा ध्वज घेऊन त्या महिलांमध्ये जाऊन गोंधळ घालण्याचं काम आणि त्या ठिकाणी धिंगाणा घालण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. तरी त्या ठिकाणचे आमचे काही बांधव असतील, आमच्या महिला असतील, त्यांना वेळोवेळी सांगत होते बाबा तुम्ही माणसामध्ये जा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जे काही आनंद आनंद व्यक्त करायचा असेल तुम्ही माणसामध्ये जा, अशा महिलांनी त्यांना वेळोवेळी सांगितले असता ते न ऐकता तिथं महिलांसोबत वाद घातले आणि आमचे जे काही बांधव त्यांना समजून सांगत होते ते कुणालाच न ऐकता त्यांनी तिथं आपल्या सर्व बांधवांना आमच्या महिलांची उज्जत घालून त्या ठिकाणी दगडफेक केली. असं सर्व समाज बांधव आमच्या महिला भगिनी आम्हाला कळवलेलं आहे. म्हणून आम्ही कंधार पोलीस स्टेशनला या ठिकाणी येऊन या ठिकाणचे पी आय पोलीस निरीक्षक जाधव साहेब यांना आमच्या सर्व रिपब्लिकन सेना असेल, आपले सर्व समाज बांधवाचे सर्व सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी पोलीस निरीक्षक साहेबांना आम्ही सांग सांगितलेलं आहे की जे कोणी समाजकंटक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये येऊन धिंगाणा घालत असेल, दगडफेक करत असेल, त्यांना तात्काळ अटक करून या ठिकाणी त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे.
शिरसेजी, फक्त तोंडी सांगून चालत नाही, या प्रकरणामध्ये तुम्ही लेखी तक्रारी निवेदन दिलेलं आहे काय?
आम्ही या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन सेनेच्या लेटर हेडवर आम्ही या ठिकाणचे पोलीस निरीक्षक जाधव साहेबांना रिपब्लिकन सेनेच्या लेटर पॅडवर आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. त्यांना तात्काळ अटक करून त्यांना कसं शासन कडक करता येईल, अन्यथा आम्ही एक दोन दिवसामध्ये डी एस पी ऑफिस असेल, एस पी ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, मोठ्या संख्येने त्या ठिकाणी रिपब्लिकन सेना असेल, आंबेडकर सरी आंबेडकर चौकचे सर्व समूह सोबत घेऊन आम्ही मोठ्या ताकदीनं मोठ्या उत्साहानं नांदेड जिल्ह्यावर आंदोलन करण्यात येईल असा इशारा इथल्या निरीक्षक साहेबांना आम्ही आज या ठिकाणी दिलेला आहे.
मला सांगा, एकोणतीस तारखेला घटना घडलेली आहे, आल्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर तुम्हाला इथल्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा कसा रिस्पॉन्स मिळाला?
या ठिकाणचे पोलीस निरीक्षक जाधव साहेबांनी जे काय आम्ही सर्व शिस्तमंडळ आपल्या समाजाचं जे काय शिस्तमंडळ आम्ही साहेबांना बोलण्यासाठी तिथं आलो होतो, त्या ठिकाणी साहेब या ठिकाणी नव्हते. ज्यावेळेस आम्ही साहेबांना फोन करून साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे, साहेबांच्या कॅबिनमध्ये बसून जे काय प्रकार आम्हाला समाज बांधवांनी जे काय सांगितलेलं आहे आम्ही साहेबांना त्या ठिकाणी सांगलेलं आहे. साहेब, आपण जर इथल्या कुठल्या नेते मंडळाचं ऐकून जे काही घटना घडलेली आहे आणि जे घटना घडणारे जे काही समाजकंटक असेल त्यांच्यावर जे काही गुन्हा दाखल झालेला आहे, अट्रॉसिटी ऍक्ट असेल, जे काही गोंधळ घातले असतील ते जे काही समाजकंटक त्यांना तात्काळ आपण अटक करावे, अन्यथा आम्ही येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसवर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचं काम या दोन दिवसामध्ये करणार आहोत असं साहेबांना सांगितलेलं आहे. साहेबांनी सुद्धा आम्हाला असं वचन दिलेलं आहे की आमची यंत्रणा त्या ठिकाणी त्यांना शोधून त्यांना पकडून इथे या ठिकाणी शासन कसं कठोर करता येईल या ठिकाणी करण्याचं काम.
त्याचबरोबर माझ्यासोबत आंबेडकर चळवळीतील युवा नेतृत्व म्हणून उदयास आलेले मुखेड तालुक्यातील सिद्धार्थ कांबळे बेळीकर आहेत. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. नेमका प्रकार घडलेला तुमच्या कानावर कधी आला आणि तुम्ही कशी भूमिका घेणार आहेत, काय नेमकं समाज बांधवांच्या वतीने सांगणार आहेत?
या ठिकाणी मौजे रुई तालुका कंधार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी होत होती आणि अतिशय शांततेत साजरी होत होती. गेल्या अनेक दिवसापासून काही समाजकंटकांनी जातीय तेढ निर्माण व्हावा, गावामध्ये दूषित वातावरण निर्माण व्हावं या उदांत हेतून त्यांचा एक कट रचण्यात आलेला होता. आणि ज्या जुनी ग्रामपंचायत चौक या ठिकाणी मिरवणूक गेली असता काही समाजकंटकांनी त्या आमच्या आई बहिणीवर या ठिकाणी पाणी फेकण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. त्या महिलांच्या ठिकाणी जाऊन नाचण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. असे व असं कृत्य करून समाजामध्ये तेढ निर्माण व्हावे आणि दोन्ही जातीमध्ये भांडण निर्माण व्हायचं कट या ठिकाणी गावामधून रचते की काय असा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आलेला आहे. या ठिकाणी गावातील तरुणांनी आम्हाला संपर्क केला. संपर्क केल्याच्या नंतर तात्काळ आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून कंधार या ठिकाणी आलेलो आहे. सन्माननीय पी एस आय पोलीस निरीक्षक यांना भेटून या ठिकाणी झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. या ठिकाणी जे आरोपी आहेत, सात आरोपी अतिशय मोकाट फिरत आहेत. या पोलीस प्रशासनाला त्या आरोपी कुठे आहेत हे माहीत आहे, पण हे पाठीचे काम या ठिकाणी घालण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होतंय की काय असा प्रश्नचिन्ह आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर पडत आहे. मी पोलीस प्रशासनाला एवढी विनंती करतो, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही सविस्तर या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे, आमच्या महिला बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेले आहेत. एवढी त्यांची विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना यांच्या पोटात दुखतंय कशामुळं, कारण समाज एकोपानं नांदतोय, यांच्या पोटात कशामुळे दुखतंय, हे पाप कशामुळे शिजतंय हा प्रश्नचिन्ह गावकऱ्यावर पडलेला आहे. त्यांच्यावर भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. गावामध्ये जाऊन त्या घरोघर जाऊन त्यांच्यावर आणखी दबाव टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्या गावातील काही मान्यवरांच्या वतीनं होत आहे. ही पोलीस प्रशासनानं त्याकडे गांभीर्यानं लक्षपूर्वक देऊन ते मुख्य आरोपी आहेत, जे सात आरोपीवर अट्रॉसिटी अंतर्गत या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्यांना तात्काळ अटक करावी एवढीच या ठिकाणी मागणी आहे. जेणेकरून त्या आरोपीला जर अटक केला तर येणाऱ्या काळात दुसरा आरोपी त्या ठिकाणी निर्माण होणार नाही, अशी दक्षता पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून माध्यमातून जर घेला घेतला खऱ्या अर्थानं त्या गावामध्ये जातीय सलोखा निर्माण होईल. येणारा जो दुसरा जातीवादी गुंड आहे ती प्रवृत्ती येणाऱ्या काळात निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याची गरज पोलीस प्रशासनाच्या वतीनं तात्काळ घ्यावी. अन्यथा आम्ही रिपब्लिकन सेना सर्व रुईवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. रुईवासियांना मी आव्हान करतो, तुम्ही कसल्याही भीतीच्या पोटी, कसल्याही भीतीच्या वातावरणामध्ये न राहता, ही नांदेड जिल्हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तुमच्या मागे नांदेड जिल्ह्यातील सर्व रिपब्लिकन सेने राहणार आहेत, सर्व आंबेडकरी समाज तुमच्या पाठीमागे राहणार आहे. तुम्ही खचून न जाता, या ठिकाणी भीतीच्या वातावरणामध्ये न राहता तुमच्या मागे पूर्ण नांदेड जिल्हा राहील. हे नांदेड जिल्हा जर तुम्हाला पेटवायचा असेल तर हे समाजामध्ये तेढ निर्माण करायचा असेल तर आंबेडकरी ही समाज सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाला मानणारा समाज आहे. आम्ही समाजामध्ये तेढ निर्माण करणारे नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान प्रत्येकाच्या घरात नेणारे आम्ही माणसं आहोत. तरी आमच्या समाजावर अन्याय करत असाल तर आम्ही सुद्धा सहन करणारे नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा फार गुन्हेगार आहे, तर आम्ही अन्याय सहन करणार नाही. इथून पुढे मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला हात जोडून आम्ही विनंती करणार आहोत, याच्या पुढे हात जोडून आम्ही विनंती करणार नाही. रस्त्यावर उडून उतरून या ठिकाणी लढाई लढू आणि आमच्या रुईवासियांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून करणार आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
अखेर का केला जातोय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत द्वेष? नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातील रुई गावामध्ये कोणत्या कारणावरून झाला वाद निर्माण, हेच अगदी जातीने लक्ष देऊन नांदेड जिल्ह्याचं अर्थात कंधार तालुक्याचं प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन गांभीर्याने लक्ष घेईल का आणि इथल्या रुईवासियांना न्याय मिळवून देईल का, हे पाहणं मात्र औचित्याचं ठरतंय. याच मंडळीबरोबर रुई येथील एक तरुण माझ्यासोबत आहे. आखो देखा हाल त्या घटनेमधला हा व्यक्ती असणार आहे. बरोबर सर, मी जे बोलतोय ते बरोबर आहे? तुम्ही त्या घटनेमध्ये सामील होतात. नेमकी कशी घडली घटना, घटना जी घडलेली आहे, काय कारण होतं आणि कसा वाद निर्माण झाला?
मौजे रुई येथे नेहमीप्रमाणे आमची भीम जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही साजरा करत होतो. ती शांततापूर्ण आमच्या गावातून, गावाच्या मुख्य रस्त्यावरून पार पडत होती. एक जुनी ग्रामपंचायत या ठिकाणी आम्ही पोहोचल्यानंतर गावातील काही निवडक तरुण मंडळी आहे. आमचं कोणत्याही समाजा समाजासोबत काही वाकडं नाही, पण ते निवडक काही समाजकंटक आहेत, त्यांनी जबरदस्ती आमच्या निवड मिरवणुकीमध्ये घुसून महिलांच्या साईडने नाचण्याचा प्रयत्न केला आणि वेगवेगळी भाषा वापरून वेगवेगळ्या पद्धतीने चाळे नखरे करत होते. जेव्हा आमच्या तरुणांनी विरोध केला आणि पुरुषांमध्ये येऊन नाचा असं त्यांना सांगण्यात आलं, त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट आरेरावीची भाषा आणि जातीवादी भाषा करायला सुरुवात केली. त्यांचं कॉलर पकडून ओढला ओढायला सुरुवात केली. त्यानंतर जेव्हा समाजातील पोरांनी त्यांना अडवण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न केला, तिथे धक्काबुक्की चालू झाली आणि याचं रूपांतर पाहता पाहताच भांडणांमध्ये झालं आणि बाजूलाच घराचं काम चालू होतं, तिथल्या विटा उचलल्या आणि डायरेक्ट मारायला सुरुवात केली. त्यामध्ये आमच्या समाजातील दहा बारा मुलं जखमी झालेली आहेत, त्यांना जबर मार मारहाण झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन कंधार येथे फिर्याद देण्यासाठी आलो होतो. एकोणतीस तारखेलाच बारा वाजता इथे पोहोचलो, पण लाईट गेली आणि इतर कारणांमुळे आमची एफ आय आर आणि केस घेण्यात आली नाही. तर सकाळी साडेचार पर्यंत आमची एफ आय आर घेतली, पण अद्याप कोणत्याही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. आणि आमच्या सर्व समाजातील सर्व रुईवासियांचं एवढंच म्हणणं आहे की जे गावगुंड आहेत, ज्यांनी जाणीवपूर्वक आम, आमच्या या मिरव शांततापूर्ण मिरवणूक विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांना तात्काळ अटक व्हावी एवढीच सर्वांची मागणी आहे. आणि गेली अठ्ठेचाळीस तास होऊन सुद्धा अद्याप अटक अटक झाल्या नसल्यामुळे जवळपास पन्नास ते साठ महिला आणि पुरुष या ठिकाणी पोलीस स्टेशन कंधार येथे जमलेले आहेत, तरी अद्याप कोणाला अटक झालेली नाही. तरी पोलीस प्रशासन आणि माझ्या समाज बांधवांना एवढीच विनंती आहे, तात्काळ त्यांना अटक करून येथील जो अन्याय घडलेला आहे त्यांना न्याय मिळावा आणि जे दहशतीचं वातावरण रुईनगरी येथे तयार झालेलं आहे ते कुठेतरी शांत व्हावं एवढीच आमची मागणी आहे. त्याकरता आम्ही येथे सर्व जमलेलो आहोत.
नेमकं कंधार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांची भूमिका काय असणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. नांदेड जिल्ह्यातल्या रुई गावामध्ये जो प्रकार घडलेला आहे याच अनुषंगाने मी कंधार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जाधव यांच्याकडे जाणार आहे. नेमकी काय भूमिका घेतलेली आहे त्यांनी आणि पुढे काय असणार आहे त्यांची भूमिका हे पाहणार आहे. एकोणतीस एप्रिल रोजी जो कंधार तालुक्यातल्या रुई गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो प्रकार घडलेला आहे, काय आलेली आहे तुमच्यापर्यंत माहिती आणि काय तुम्ही प्रक्रिया केलेली आहे?
मी काय प्राधिकृत अधिकारी नाही आहे माध्यमांशी बोलण्यासाठी, पण तरीही जो जमाव आणि हे आहे, मी ऑपॉर्च्युनिटी घेईल या याची की सर्वांना सांगण्यास हे आहे की जे काही कथित घटना झालेली आहे त्या संबंधानं आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे, कंधार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब त्या गुन्ह्याचा तपास करत आहेत आणि पोलीस प्रशासन या संबंधानं योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. ज्या काही घटना झालेली आहे त्या संबंधानं कुठल्याही अफवांवर समाजातील कुठल्याही सदस्यांना विश्वास ठेवू नये, खातरजमा करावी. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करत आहे आणि योग्य ती कारवाई करणार आहे आरोपींच्या विरुद्ध.
हे नागरिक जे थांबलेले आहेत सकाळी अकरा वाजल्यापासून की जे आरोपी आहेत खुलेआम गावामध्ये फिरतात, ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते आरोपी तुमच्या ताब्यात आहेत.
हे साफ खोटं आहे. गावामध्ये कालपासून पोलीस बंदोबस्त परवापासून आहे आणि गावामध्ये कुठलाही आरोपी नाही, सगळी तपासणी झालेली आहे, आरोपींचा तपास चालू आहे.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. ताजी आणि महत्वाची अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN four आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, कंधार, नांदेड. पुन्हा भेटणार आहोत पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय भीम.
आवाज बहुजनांचा.